सोडा गाड्या सोडा, सोडा गाड्या सोडा.
उपसभापती केसरी दोन हजार पंचवीस कर्जतकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान. गड क्रमांक या मैदानातील सहा वळला आणि सुटण्यासाठी सहा सज्ज. ज्या सहा मध्ये नऊ गाड्या पळणार, नऊ गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळणार. लढत प्रत्येक गटामध्ये पाहायला मिळणार आहेत, कारण आजच्या मैदानामध्ये अठ्याहत्तर गट पळणार. हायेस्ट रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी गट पळणार.
भूषण ड्रायव्हर चला हो, खाली चला. जे ड्रायव्हर आहेत बघा, ड्रायव्हर बसणार आहेत त्यांनी आपाप पटकन खाली चला.
आणि लक्षात घ्या, सकाळी या ठिकाणी पुकारलोय, ड्रायव्हरसाठी या ठिकाणी मैदान थांबलं गेलं जाणार नाही. त्यामुळं बैलगाडी मालक आपला ड्रायव्हर या ठिकाणी जाताना सुट्टी संगती घेऊन जायचंय खालती. आसिबाई सोडा, सहाच्या गाड्या सोडा, सहाला वेळ लागायला लागलाय.
खरडचे एस के ड्रायव्हर चला, आपण कृष्णा भोईर मानेर यांच्या गाडीवर चला.
बघा जे लहान पोरं आलेले आहेत मैदानात,
सुटला गट क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी?
कर्जतकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातील सहा पळतोय, सहा मध्ये सहा गाड्यांच्या लढत चालू आहे.
अलीकडे दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? अलीकडे बाजी मारले आणि एकट्यानं निर्वाद वर्चस्व पटकावलं.
पलीकडे रायफल पळाली, अलीकडं दोघात लढत झाली काठाकीर.
बलमा पळाला.
गट क्रमांक सहा निकाल तास क्रमांक तीन वरून झालेली गाडी जे हनुमान प्रसन्न तुपत्रे प्रवीण लोणे ढवळेपाडा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. आयुष आदेश केवणे ढवलेपाडा यांचा बलमा पाहिला आणि बलमासोबत रायफल पाहिली. गाडी सेमीसाठी पात्र.
वलवा वलवा झेंडा पंचा सात वलवा चला, जरा सहकार्य करा. झेंडा पंचांना सहकार्य करा हो, सुट्टी मेकर जरा सहकार्य करायचंय. एकला रुपाली राज रुपाली राम मोरे दोन्ही वांगणी, दोनला तनिष लक्ष्मण शेठ पाटील नवी मुंबई, तीनला आई एकविरा प्रसन्न यश दीपक लेकरुवाले सर्जा ग्रुप मालेवाडी हेदवली, चारला जय धाराई माता प्रसन्न मिलगाव खोपोली आणि पाचला जय चोरोबा प्रसन्न श्री नारायण प्रसन्न देवराज ग्रुप कोंदिवले बाललिंग प्रसन्न दुगर बदस कडाव आणि सहाला भूषण मनोहर धुले संजय शेठ कोणीलकर चामटोली बदलापूरकर.
सातला श्री वाघेश्वर प्रसन्न कालभैरव प्रसन्न वरची ओवले कडाव. आणि आठला नीरव हेमंत शेठ भगत उसारली. आणि नऊला स्वर्गीय गणेश भाऊ दुधाने सुधाकर पाली महाराज ग्रुप सुधाकर पाली. हा गट क्रमांक.